हां, लक्ष द्या इथे. आता आता आपण कोणता पार्ट चालू करणार आहोत? excel. कोणता पार्ट चालू करायचा आहे नवीन? excel. मग excel चालू कसं करायचं आहे? कुठून जाणार excel चालू करण्यासाठी? पहिलं जायचं स्टार्ट बटनवरती. कुठे जाणार आहे? स्टार्ट. हॅलो, स्टार्ट नंतर कुठे येणार? All programs. Start नंतर कुठे येणार आपण? ऑल प्रोग्राम्सवरती एकदा क्लिक करायचं आहे. केलं क्लिक. नंतर कुठे येणार? Microsoft Office. नंतर कुठे येणार आहे? Microsoft Office. समजतंय? मायक्रोसॉफ्ट ऑफिसचे सर्व जे सॉफ्टवेअर आहेत ना ते याच्यामध्ये मिळणार आपल्याला. आणि नंतर कुठे येणार आहे? काय लिहिलं इथे? मायक्रोसॉफ्ट ऑफिस आहे ना, excel two thousand ten. बरोबर आहे. पहिला वे इथून आहे. बोला जरा पुन्हा एकदा, कुठून जायचं चालू करण्यासाठी? कसं चालू करणार आहे? स्टार्ट. स्टार्ट नंतर कुठे यायचं आहे? ऑल प्रोग्राम्स, नंतर मायक्रोसॉफ्ट ऑफिस, आणि त्याच्यामध्ये कुठे यायचं आहे? excel two thousand ten. बरोबर आहे. हा पहिला वे झाला. दुसरा मार्ग कोणता आहे? स्टार्टमध्ये जायचं आहे आणि दिसते इथे सर्च प्रोग्राम्स अँड फाईल, इथे एकदा क्लिक करायचं आहे आणि इथे काय लिहायचं आहे? काय लिहिलं आहे? Excel, E X C E L. बरोबर आहे. एकसाथ लिहिले ना, मध्ये कोणता गॅप वगैरे द्यायचा नाही. excel लिहिल्यानंतर कुठे क्लिक करायचं आहे? वरती आलं इथे Microsoft Excel two thousand ten. समजलं? कळलं एवढं? समजलं ना? जसं excel click केलं आपण इथून रनमध्ये जाऊन excel click केल्यावर काय होणार? आपल्यासमोर अशी एक विंडो येणार. दाखवतो excel. काय त्या फाईलला नाव बोला जरा. फाईलचं नाव काय आहे? बुक वन. बरोबर आहे. आणि आपण सध्या सॉफ्टवेअर कोणतं ओपन केलं आहे? तर excel. म्हणून त्या फाईलला नाव कोणतं आहे? Microsoft Excel. कळलं एवढं? आता हे बाकी सर्व सेम वर्डसारखंच आहे. फाईल, होम, इन्सर्ट हे सर्व काय झाले? टॅब झाले. बाकी बटनची माहिती आहे ना? आता याच्यामध्ये एक नवीन बार आला आहे. कोणता बार बघा जरा इथे, फॉर्म्युला बार. काय या बारचं नाव? Formula bar. नंतर इथे काय दिलं आहे? Name box. काय दिलं आहे? Name box. कळतं? या बारला काय म्हणतो आपण? फॉर्म्युला, फॉर्म्युला बार आणि नंतर हा नेम बॉक्स. आता जसं बघा आपण वर्डमध्ये टेबल बनवला होता, त्यावेळी व्हर्टिकल लाईन होते, त्यांना काय बोललो होतो? कॉलम. या उभ्या लाईन आहेत त्यांना काय बोलणार आपण? कॉलम्स. समजतंय? अरे उभ्या लाईनला काय बोलणार आपण? कॉलम बोलणार. कॉलम सिलेक्ट कसा करायचा? हे दिसत ना वरती हेडर ए बी सी, इथे वरती जाऊन क्लिक करायचं. आला वरतून एक डाऊन ॲरो.
झाला पूर्ण कॉलम सिलेक्ट. आता रो, हे हॉरिझॉन्टल लाईन त्यांना काय बोलणार आपण? रो बोलणार. दिसते इथून हॉरिझॉन्टल लाईन, त्या हॉरिझॉन्टल लाईनला काय बोलणार आपण? रो. कळतंय? हे उभे आहेत त्यांना बोलणार कॉलम, आडवे आहेत त्यांना काय बोलणार? रो बोलणार. आणि हे छोटे लाईन दिसतात मध्ये इथे, हे छोटे छोटे बॉक्स आहेत त्यांना काय बोलणार? सेल बोलणार. हे छोट्या बॉक्सला काय बोलणार आपण? सेल. आता या प्रत्येक सेलचा एक ॲड्रेस असतो. याचा याचा ॲड्रेस काय येणार? समजा बघा इथे मी क्लिक केलं, याचा ॲड्रेस काय येणार? कॉलम कोणता आहे? डी, आणि रो कोणती आहे? पाच ना. मग याचा ॲड्रेस दाखवतोय ते नेम बॉक्समध्ये काय दाखवतोय? D five. समजा मी इथे क्लिक केलं, याचा ॲड्रेस काय येणार? E nine. मग दाखवतोय ते नेम बॉक्समध्ये ॲड्रेस. कळेल? ॲड्रेस म्हणजे काय, तर त्या सेलची जागा कुठे आहे, समजते एवढ्यापर्यंत? आता इथे खाली बघा नवीन दिलं आहे ते sheet one, sheet two, sheet three. जसे वर्डमध्ये असतात ना पेज वन, दाखवतो sheet one, sheet two, sheet three. कळेल एवढं? समजते? हे झूम बटन माहिती आहे ना, मायनस साईज कमी कमी जास्त करण्यासाठी. आता आपण सध्या कोणत्या कोणत्या कॉलममध्ये आहे? पहिल्या कॉलममध्ये. काय त्या कॉलमचं नाव? ए कॉलम आहे ना, आणि सेल कोणती आहे? वन, म्हणून या सेलचं नाव काय? ए वन. कळालं? आता आपल्याला सर्वात शेवटचा कॉलम बघायचा आहे. आपल्याला कोणत्या कॉलमवरती जायचं? सर्वात शेवटचा कॉलम. मग सर्वात शेवटचा कॉलम कसा बघणार? बघा सर्वात शेवटचा कॉलम बघण्यासाठी काय करणार आपण? बरोबर ना, इथून सर्वात शेवटचा कॉलम बघायचा आहे. मग त्यासाठी काय करायचं? कीबोर्डवरती कोणतं बटन दाबायचं आहे? हे दिसतंय कंट्रोल बटन आहे ना, कंट्रोल बटन दाबायचं आहे. नंतर कोणता ॲरो दाबायचा आहे? Right arrow. Control button दाबून कोणता दाबायचा आहे? Right arrow. बघा आता मी इथे क्लिक करतो, कंट्रोल बटन दाबून ठेवतो कीबोर्डवरचं आणि एकदा राईट ॲरो बटन प्रेस केलं. आलो आपण सर्वात शेवटच्या कॉलममध्ये. काय आहे त्या कॉलमचं नाव? X F D. कळालं? आता पुन्हा पहिल्या कॉलममध्ये यायचं आहे, तर कसं करणार? कंट्रोल बटन दाबून डाव्या साईडचा ॲरो म्हणजे लेफ्ट ॲरो. आलो पुन्हा पहिल्या कॉलममध्ये. कळालं? आता ही रो बघा, पहिली रो आहे ना, मला सर्वात शेवटच्या रोमध्ये जायचं आहे, तर कोणतं बटन दाबणार? हे कंट्रोल बटन दाबून ठेवायचं, नंतर हा डाऊन ॲरो, बरोबर ना. खाली जाण्यासाठी कोणता ॲरो दाबणार? डाऊन ॲरो, आणि वरती येण्यासाठी कोणता ॲरो दाबणार? Up arrow. बघा आता मी कंट्रोल बटन दाबून कोणता दाबतो? Down arrow. आलो सर्वात शेवटच्या रोमध्ये. आलं? काय आहे रोचा नंबर आहे बोला? दहा लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे शहात्तर. समजतं ना? म्हणजे एवढे आपण एंट्री करू शकतो. किती? दहा लाखापर्यंत एंट्री करू शकतो. पुन्हा समजा पहिल्या कॉलम रोमध्ये यायचं आहे, तो कोणता बटन दाबणार? कंट्रोल बटन दाबून अप ॲरो.
आलो पहिल्या रोमध्ये. कळालं एवढं? समजेल? पुन्हा बोला, आता कॉलम सिलेक्ट कसं करायचं आहे? वरून क्लिक करायचे आहे. रो कसं सिलेक्ट करायचे आहे? बरोबर ना, इथे माऊस घेऊन जायचं, इथे सिलेक्ट करायचे आहे. ही आपण sheet one, sheet two, sheet थ्रीमध्ये आहे. हॅलो, आता मला समजा साईज कमी जास्त करायची आहे, कॉलमची साईज कमी जास्त करायची आहे, तर कसं जाणार? माऊस इथे घेऊन जा. आले इथे दोन ॲरो. आता दोन ॲरो आल्यानंतर साईज कमी जास्त करू शकतो आपण. बघा खेचली इकडे, झाली साईज जास्त. पुन्हा वाढवायसाठी काय करणार? पुन्हा तिथेच घेऊन पुन्हा मागे खेचायचं आहे. झाली साईज कमी. आता रोची हाईट वाढवायची समजा, तर माऊस इथे मध्ये घेऊन जायचं आहे. दाखवतो दोन ॲरो पुन्हा. मग दोन ॲरो आल्यावरती काय करायचं? खाली खेचायचं इथून, वाढते हाईट. पुन्हा कमी करण्यासाठी काय करायचं? तिथे क्लिक करा, हाईट कमी जास्त करा. समजतं एवढं? कळालं? आपण कॉलम कसा सिलेक्ट करायचा बघितला, रो कशी सिलेक्ट करायची बघितली. आता समजा हे पूर्ण सीट आहे, बरोबर ना, सीट वन आहे, ती मला पूर्ण सीट वन सिलेक्ट करायची आहे, तर कुठे येणार? इथे ना ए आणखीन वन, इथे मध्ये बघा एक छोटा दिसतोय ओपनिंग, इथे क्लिक करा, झाली पूर्ण सीट सिलेक्ट. कळालं? बोला कुठे जाणार? ए आणि वन, इथे मध्ये क्लिक करायचं. झालं? समजतं एवढं? जमेल एवढं सिलेक्शन करायला? समजलं? आता आपल्याला टोटल कॉलम किती आहेत ते बघायचे आहेत. रो बघितलं ना, दहा लाख आहेत ना रो. मग टोटल कॉलम बघण्यासाठी इथे क्लिक करतो मी एकदा. वरती बघा इथे दाखवेल कॉलम किती आहेत ते. बघा किती आहेत कॉलम, सोळा हजार तीनशे चौऱ्याऐंशी कॉलम आहेत. किती आहे? सोळा हजार तीनशे चौऱ्याऐंशी. आणि इथे रो होते ना दहा लाख. समजतं एवढ्यापर्यंत? आता आपण काय बघितलं, कॉलमची साईज वाढवायची बघितली ना, पण किती कॉलमची साईज वाढवली? एका एका कॉलमची साईज वाढवली. समजा मला तीन किंवा चार कॉलमची साईज एकदम वाढवायची असेल तर काय करणार? इथून सिलेक्ट करा एवढं, बरोबर. इथून कॉलम सिलेक्ट केले असे, आता माऊसवरती घेऊन जायचं आहे. आता साईज वाढवा, एक मिनिट हा, वरून सिलेक्ट करायचं. कुठून सिलेक्ट करणार? दिसतंय इथे ॲरो, इथून वरून सिलेक्ट करा. झाले चार कॉलम सिलेक्ट. आता साईज वाढवा बघू. बघा वाढली सर्व कॉलमची साईज. कमी करण्यासाठी काय केलं, कंट्रोल झेड. हॅलो, तशीच रोची हाईट वाढवायची असेल तर काय करायचं, रो इथून सिलेक्ट करायचे आहेत. झालं सिलेक्ट. आता साईज वाढवा, वाढली रोची पण साईज. आता मी परत काय केलं, कंट्रोल झेड. जमेल एवढं करायला? समजलंय? जमेल excel चालू करायला? हॅलो, इथून काय करायचं, नंबर लिहायचे. आता आपण ती पुढच्या वेळी प्रॅक्टिस करणार आहे. समजलं ना? बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार. excel उपयोग कशासाठी येणार होता? कॅल्क्युलेशन करण्यासाठी. समजतंय? जे पण आपण कॅल्क्युलेशन करणार आहे ते सर्व कशाचा यूज करणार आपण? excel. जमेल एवढं करायला? समजलं ना? आता पहिलं काय करणार आपण, excel open करून त्याचे सर्व बार विषयी माहिती बघू. हा शेवटी बोला, याचं नाव काय आहे? फॉर्म्युला बार. याचं काय आहे? Name box. पूर्ण कॉलम सिलेक्ट करण्यासाठी वरून क्लिक करायचं, ते दोन तीन कॉलम सिलेक्ट करायचे, इथून क्लिक करा, असे ड्रॅग करा इथून. आणि साईज वाढवण्यासाठी काय करायचं आहे, माऊसमध्ये घेऊन जायचं आहे ना, इथून साईज वाढवू शकतो आपण. तसेच रो सिलेक्ट करण्यासाठी इथे क्लिक करतो. समजा पूर्ण सीट सिलेक्ट करायची आहे, दाखवतो ना, sheet one, sheet two, sheet three. पूर्ण सीट सिलेक्ट करण्यासाठी कुठे यायचं आहे? ए आणि वन, इथे मध्ये क्लिक करायचं आहे. झाली पूर्ण सीट सिलेक्ट. आता सध्या आपल्याकडे पेजेस आहेत ना, सीट म्हणजे काय पेज बोलू शकतो आपण. सध्या किती सीट आहेत? तीन सीट आहेत, बरोबर आहे. आता नवीन पेज पाहिजे तर काय करणार, नवीन सीट पाहिजे तर कुठे येणार? दाखवतो इथे इन्सर्ट वर्क सीट आली, समजा नको असेल तर इथून इन्सर्ट करू शकतो. समजलं एवढं कसं करायचं आहे ते? जमेल एवढी प्रॅक्टिस करायला? करणार एवढी प्रॅक्टिस करा थोडा वेळ excel प्रॅक्टिस.